बीडमधून एक मोठी आणि महत्वाची बातमी आता समोर येते आहे. अनेकांचं लक्ष लागलेला माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी आता निर्णय जाहीर करण्यासाठी पत्रकार परिषद बोलावली आहे. ही पत्रकार परिषद अवघ्या काही वेळामध्ये बीड येथील नीलकमल हॉटेल या ठिकाणी पार पडणार आहे आणि जयदत्त क्षीरसागर हे या विधानसभेच्या संदर्भातला महत्वाचा निर्णय घेणार आहेत. कारण जयदत्त क्षीरसागरांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखलही केला होता आणि यानंतर तो मागे देखील घेतला. मात्र आता जयदत्त क्षीरसागर यांचे दोन पुतणे रिंगणात आहेत, एक महायुती आणि एक महाविकास आघाडी. या दोनही अ, अ, आघाड्यांकडून दोन उमेदवार रिंगणात आहेत आणि हे दोनही जयदत्त क्षीरसागर यांचे पुतणे आहेत. मात्र यातील महायुतीचे उमेदवार असलेले योगेश क्षीरसागर यांना जयदत्त क्षीरसागर हे पाठिंबा देणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. यामुळे आता योगेश क्षीरसागर यांची जी बाजू आहे ती अधिक सक्षम होताना पाहायला मिळते. तर अनेकांनी बीडमधून क्षीरसागर मुक्त असा नारा दिलेला होता. मात्र क्षीरसागरांच्याच हाती ही सत्ता राहावी यासाठीच हा जयदत्त क्षीरसागर यांचा महत्वाचा निर्णय आहे का, हे देखील आता पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी अवघ्या काही वेळात जयदत्त क्षीरसागर हे अधिकृतरित्या नेमका पाठिंबा कोणाला देतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.